भयानक अशा घटना. महाराष्ट्र देशासह सध्या सगळं जग अशा संकटांचा सामना करत आहे. जगामधला हा तणाव वाढत असताना पुन्हा एकदा टेन्शन वाढवलंय समुद्रातनं बाहेर आलेल्या एका माशानं. या माशाचं नाव आहे डूम्सडे फिश. डूम्सडे याचा बायबल मधला अर्थ जगाचा शेवटचा दिवस. काय आहे हा मासा दिसण्याचा आणि डूम्सडेचा संबंध, बघूया. जगाचं टेन्शन आणखीन वाढवलंय ते एका माशानं. एक मासा जो कधीच दिसत नाही तो गेल्या वीस दिवसात चार वेळा दिसलाय. हा मासा दिसणं म्हणजे प्रलयाचे संकेत समजले जातात आणि म्हणूनच जगाच्या विनाशाची भाकीतं सुरू झाली. किनाऱ्यावर आला डूम्सडे मासा. निसर्ग देतोय धोक्याचा इशारा. समुद्रकाठी तणाव वाढला. हे दृश्य नीट पहा. तमिळनाडू मधल्या समुद्रात हा प्रचंड महाकाय मासा सापडलाय. मासेमारीसाठी कोळ्यांनी जाळं टाकलं आणि त्या जाळ्यात हा मासा अडकला. या माशाला कोळ्यांनी जाळ्यातनं ओढून बाहेर काढलं. मासा एवढा लांब की त्याला पकडायला सात जण लागले. चंदेरी रंगाचा चमचमता हा मासा, लाल रंगाची किनार आणि करड्या रंगाचे ठिपके. पाहता क्षणी एखादा सापच वाटावा. अत्यंत दुर्मिळ असा हा डूम्सडे मासा. हा मासा समुद्रात अत्यंत खोलवर असतो, त्यामुळे हा मासा दिसणं अत्यंत दुर्मिळ समजलं जातं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा मासा दिसणं म्हणजे धोक्याचा इशारा समजला जातो. मोठ्या नैसर्गिक संकटाची ती चाहूल असते असं म्हटलं जातं. हा डूम्सडे मासा ओअरफिश नावानंही ओळखला जातो. रेगेलेकस ग्लेसने असं त्याचं शास्त्रीय नाव. सगळ्यात लांब हाडाचा मासा म्हणून त्याची ओळख आहे. त्याची लांबी तब्बल अकरा फूट असते. हा मासा समुद्रापासनं जवळपास तीन हजार फूट खोलवर राहतो. समुद्रात एवढ्या खोलवर प्रकाश अत्यंत कमी आणि तापमान अतिथंड असतं. इतक्या खोलवर राहत असलेला हा डूम्सडे मासा सहसा समुद्राच्या पृष्ठभागावर किंवा किनाऱ्यावर येत नाही.
हजार मीटर खोल एवढ्या खोलीवरती सापडतो आणि तिच्या शरीराची रचना एवढ्या खोलीवर राहण्यासाठीच बनलेली असते. म्हणजे तिकडचा जो पाण्याचा दाब आहे तो ते सहन करू शकतो. तर काही वेळेला जेव्हा तो आजारी असेल किंवा बऱ्याच वेळेला असं दिसून आलं की समुद्रामध्ये काही भूकंप किंवा टेक्टॉनिक प्लेट्स हलणं आणि त्याच्यातून होणाऱ्या ज्या काही घडामोडी आहे तर त्या सेन्स केल्याने असेल किंवा आजारी असल्याने असेल तर हा मासा पृष्ठभागावर येतो. पण पृष्ठभागावर असलेला जो कमी दाब आहे तो सहन न होऊन तो मृत होतो.